नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून पोलीस भरतीचे जे झालेले पेपर आहे त्या पेपरची माहिती बघत आहोत. तर हा 2024ला मुंबई शहरचा झालेला पेपर आहे. तर या पेपरचं संपूर्ण आपण स्पष्टीकरणासहित उत्तरे बघत आहोत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असे भरपूर सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर हे मुंबई शहरचा झालेला पेपर आहे. 2025ला तुम्हाला कशा प्रकारचे क्वेश्चन्स असतील तर या दृष्टिकोनातून आपण ही संपूर्ण माहिती बघत आहोत. तर यामध्ये बघा, पहिला क्वेश्चन आहे की खालीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही. आता अभिजात भाषेसंबंधी आपण जर बघितलं तर अगोदर अभिजात भाषा होत्या 6, परंतु सध्या अभिजात भाषा किती आहे तर 11 आहे. म्हणजे 3 ऑक्टोबर 2024ला ज्या नवीन ज्या 5 भाषा आहेत त्या 5 भाषा ॲड झालेल्या आहे मराठी सहित, म्हणजे मराठी, त्यानंतर प्राकृत, पाली, आसामी, बंगाली या भाषा यामध्ये ॲड झालेल्या आहेत. परंतु ज्यावेळेस ही भरती झाली त्यावेळेस अभिजात भाषा नाही म्हणून प्रश्न विचारलेला आहे, तर तिथं जे ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. म्हणून या ज्या अगोदरच्या भाषा आहे, मल्याळम असेल, उडिया आहे, संस्कृत आहे, या अगोदरच्या 6 भाषेमधील आहे. आणि नंतर त्यावेळेस बंगाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा नव्हता, तो आता सध्या मिळालेला आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. परंतु इथून पुढे जर प्रश्न आला तर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे सध्या अभिजात भाषा आहेत 11. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आता यामध्ये बघा काही अभिजात भाषा आहे, त्या अभिजात भाषेसंबंधी आपल्याला या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे की बंगाली भाषा त्यावेळेस नव्हती, सध्या आहे. म्हणजे अभिजात भाषेचा जो दर्जा आहे तर सर्वात पहिले कोणाला मिळालेला आहे, तामिळ. कधी मिळाला, 2004ला. त्यानंतर दुसरा आहे संस्कृत 2005, त्यानंतर तिसरा आहे तेलुगू, त्यानंतर आहे कन्नड, त्यानंतर आहे मल्याळम आणि त्यानंतर आहे उडिया 2014ला. त्यानंतर मराठी भाषा, त्यानंतर आसामी, त्यानंतर बंगाली, त्यानंतर प्राकृत, त्यानंतर पाली, ह्या ज्या 5 भाषा आहेत त्या 3 ऑक्टोबर 2024ला त्यांना पण अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की कोणत्या लिपीला सर्व लिपींची जननी म्हणतात, अशा प्रकारचा क्वेश्चन होता. तर यामध्ये 4 ऑप्शन आहे, खरोष्टी, त्यानंतर आहे ब्राह्मी, त्यानंतर आहे मोडी किंवा देवनागरी. तर कोणत्या लिपीला जी सर्व लिपी आहे त्यांची जननी म्हणतात, तर याचं उत्तर आहे ब्राह्मी लिपी. म्हणजे ब्राह्मी लिपी ही ब्रह्मदेवाने लिहिलेली आहे आणि ती सर्व लिपींची जननी आहे असं सांगितलं जातं, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 हे. आता याचं स्पष्टीकरण काय तर बघा, जी या ठिकाणी ब्राह्मी लिपी सांगितलेली आहे तर ब्राह्मी लिपीला सर्व लिपींची जननी म्हणतात आणि भारतातील एक अत्यंत महत्त्वाची प्राचीन लिपी आहे.
साक्षात ब्रह्मदेवाने ही लिपी शोधली म्हणून तिचे नाव आपण ब्राह्मी पडले. अशा प्रकारची हिची संपूर्णपणे आख्यायिका आहेत. आता त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की यामध्ये आपल्याला खालीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही. आता यामध्ये आपण हा जो क्वेश्चन आत्ता बघितलेला आहे तो रिपीट झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण माहिती बघत असताना ऑप्शन नंबर जे 4 आहे तर ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. म्हणजे कोणती भाषा आहे तर ती आहे बंगाली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी, त्यानंतर पुल्लिंगी तसेच नपुसकलिंगी आहे, म्हणजे तीनही लिंगामध्ये वापरला जातो असा शब्द कोणता आहे? तर आपण पुल्लिंगी या शब्दासाठी तो वापरतो, स्त्रीलिंगीसाठी ती वापरतो आणि त्यानंतर जर नपुसकलिंगी असेल तर त्यासाठी आपण ते हे सर्वनाम वापरतो. तर यामध्ये जे 4 ऑप्शन दिले बघा, एक आहे पोर, त्यानंतर मांजर, त्यानंतर वीणा, त्यानंतर आहे गाव. आता यामधलं ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर आहे. पोर म्हणत असताना आपण म्हणतो तो पोर किंवा त्या ठिकाणी ती पोर किंवा ते पोर, म्हणजे पोर हा शब्द स्त्रीलिंगी, पुल्लिंगी तसेच नपुसकलिंगी या तीनही लिंगामध्ये येतो. म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर आहे. आता याचं स्पष्टीकरण बघा पुढे की पोर हा जो शब्द आहे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी तिन्ही लिंगामध्ये आहे आणि तसेच मूल हा शब्द सुद्धा पुल्लिंगी, स्त्रीलिंगी किंवा नपुसकलिंगी या तीनही लिंगामध्ये येतो. म्हणजे जसा पोर हा शब्द आहे तसाच मूल हा शब्दही तीनही लिंगामध्ये येतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे? जे आपल्याला 4 वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत तर 4 पर्यायापैकी कोणता पर्याय चुकीचा आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. तर पहिला पर्याय आहे बघा, विशेष नाम हे एकवचनी असते. आता विशेष नाम म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला, एखाद्या घटकाला दिलेलं नाव. आता आपण राम हे नाव दिलेलं आहे. आता राम नाव दिल्याच्या नंतर राम हे जे नाम आहे तर ते एकवचनी असतं. म्हणजे एकवचनी राम म्हटल्याच्या नंतर राम कसा आहे? एकच आहे. म्हणून जे विशेष नाव आहे तर विशेष नाम एकवचनी असते. म्हणजे हे विधान कसं आहे? बरोबर आहे. आपल्याला सांगितलेलं आहे चुकीचा पर्याय. आता त्यानंतर बघा, सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही.
वास्तविक जे सामान्य नामं असतात ही सामान्य नामं ही अनेक वचनीच असतात, म्हणून सामान्य नामाचे जे अनेक वचन होत नाही अशा प्रकारचं आपल्याला ऑप्शन सांगितलेलं आहे. परंतु जे ऑप्शन नंबर 2 आहे तर हे ऑप्शन नंबर 2 पूर्णपणे जर आपण बघितलं तर ते व्यवस्थितपणे व्याकरणिक दृष्टिकोनातून नाही, म्हणजे हा पर्याय कसा आहे, चुकीचा आहे. त्यानंतर बघा भाववाचक नाम एकवचनी असते. आता भाववाचक नाम म्हणजे का, व्यक्तीच्या एक अंगी असणारा गुणधर्म आणि भाव म्हणजे भाववाचक नाम. आता भाववाचक नामाची माहिती देत असताना समजा भावकी हे नाव आहे, बरोबर नाही, आपुलकी, सहानुभूती हे नावे कसे आहेत तर भाववाचक नाम आहे आणि भाववाचक नामे ही एकवचनी असतात. म्हणजे या ठिकाणी हे जे सेंटेन्स आहे कसं आहे, योग्य आहे. आणि चौथं ऑप्शन आहे की विशेष नामाचे लिंग निश्चित असते. आता विशेष नाम म्हणजे का, आपण जसं आता बघितलं की राम हे नाम आहे आणि रामाचं जे लिंग आहे हे लिंग कसं आहे, निश्चित आहे, म्हणजे फिक्स आहे. म्हणजे हे ऑप्शन पण कसं आहे, बरोबर आहे. तर म्हणजे या ठिकाणी ऑप्शन नंबर जे 2 आहे तर ऑप्शन नंबर 2 हा चुकीचा पर्याय आहे. तर म्हणजे सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही अशा प्रकारे सांगितले. आता यामध्ये बघा स्पष्टीकरण बघत असताना आपल्याला या ठिकाणी सांगितले सामान्य नामाचे अनेक वचन होते. त्यानंतर एकाच जातीच्या ज्या सर्व वस्तू आहे त्यांच्या सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिलेलं असतं त्याच नावास आपण काय म्हणतो, सामान्य नाम असे म्हणतो. यामध्ये बघा माणूस, त्यानंतर झाड, त्यानंतर शहर, त्यानंतर नदी अशा प्रकारची हे नामे आहे. म्हणजे नामाची माहिती देत असताना आपल्याला माहिती आहे नामाचे मुख्य सामान्य नाम, त्याच्यानंतर विशेष नाम आणि त्यानंतर भाववाचक नाम असे उपप्रकार आहे. आणि सामान्य नामाचे परत दोन, एक आहे समूहवाचक आणि दुसरा आहे पदार्थवाचक. अशा प्रकारचे सामान्य नामाचे मुख्य प्रकार आहेत 3, परंतु एकूण नामे आहेत 5. अशा प्रकारचे माणूस असेल, झाड असेल, शहर असेल, नदी हे काय आहे तर सामान्य नामे आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की कोणत्या दिवशी जागतिक मराठी भाषा दिन साजरा केला जातो. आता हे सर्व जे महत्त्वाचे क्वेश्चन आहे हे मुंबई शहर पोलीस भरतीला विचारलेले आहेत. अशाच प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला 2025ला असतील, त्यामुळे व्यवस्थित अशाच प्रकारचा अभ्यास करा. आता यामध्ये सांगितले जागतिक मराठी भाषा दिन. आता जागतिक मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो तर लक्षात ठेवा, 1 मे महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन म्हणतो आपण त्याला. तसेच 27 फेब्रुवारी हा वि वा शिरवाडकर, वि वा शिरवाडकर त्यांनाच आपण काय म्हणतो? कुसुमाग्रज. कुसुमाग्रज हे त्यांचं टोपण नाव आहे. म्हणजे त्यांच्या बहिणीचं नाव कुसुम असल्या कारणामुळं त्यांनी कुसुमाग्रज या नावाने सर्व लेखन केलेलं आहे. आणि मराठी भाषा हा जागतिक मराठी भाषा दिन साजरा केला जातो, तर कधी साजरा केला जातो? तर तो आहे 27 फेब्रुवारी, म्हणजे वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस जो दिवस आहे त्या दिवशी आपण जागतिक मराठी भाषा दिन साजरा करतो. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. आता यामध्ये बघा, जे आपण स्पष्टीकरण बघत असताना 27 फेब्रुवारी हा दिवस जागतिक मराठी भाषा दिन दिवस, मराठी भाषा दिन किंवा मराठी भाषा गौरव दिन अशा अनेक नावांनी साजरा करतो. यामध्ये हा दिवस वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर तसेच कुसुमाग्रज या टोपण नावाने ते लेखन करतात, त्यांचा जन्मदिवस आहे. त्यानंतर 1 मे हा राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. 1 मे कोणता दिवस आहे? राजभाषा दिन. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की संजय व्यायाम करीत राहील या वाक्यातील क्रियापदाचा काळ कोणता आहे? आता क्रियापदाचा काळ आपल्याला माहीत आहे. काळाचे जर आपण बघितले तर वर्तमान काळ, त्यानंतर असतो भूतकाळ आणि त्यानंतर असणार आहे भविष्यकाळ. तर यामध्ये संजय व्यायाम करीत राहील म्हणजे या ठिकाणी जी क्रिया आहे ही क्रिया एका ठराविक काळी सुरू होऊन त्याच काळामध्ये निरंतर चालू राहणार आहे. परंतु काळ कोणता आहे? राहील. राहील म्हणजे काळ कोणता आहे? तर काळ आहे भविष्यकाळ. कोणता काळ आहे? भविष्यकाळ. म्हणजे यामध्ये भविष्य काळामधली रीत दाखवलेली आहे. म्हणजे जे चार वेगवेगळे ऑप्शन आहे तर आपल्याला यामधले चार वेगवेगळे ऑप्शनमधलं नेमकं याचं उत्तर कोणतं आहे ते बघायचं आहे. आता पहिलं उत्तर आहे उद्देश भविष्यकाळ. आता उद्देश भविष्यकाळ म्हणजेच काय, तर या ठिकाणी जे काळाचा जे सध्या आपण चारच प्रकार बघत आहोत, परंतु उद्देश भविष्यकाळ, उद्देश वर्तमान काळ किंवा उद्देश भूतकाळही हा एक प्रकार आहे, तर अजून भरपूर जणांना माहीत नाही. त्यानंतर बघा रीती भविष्यकाळ आपण बघितलं की क्रिया कुठली आहे भविष्यकाळातील आणि भविष्यकाळातली रीत दाखवली, म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. जर साधा भविष्यकाळ असतं तर साधा काळ म्हणजे क्रियापद कसं असतं, साधं असतं. चालू अपूर्ण भविष्यकाळ असेल तर यामध्ये आता यामध्ये बघा माहिती देत असताना रीती भविष्यकाळ म्हटलेला आहे आणि चालू अपूर्ण भविष्यकाळ म्हणजे या ठिकाणी चालू पूर्ण असेल तर आपण ठीक आहे, आपण त्यावेळेस म्हटलं असतो उत्तर आहे, परंतु या ठिकाणी अपूर्ण भविष्यकाळ असेल किंवा अपूर्णलाच चालू म्हणतात, म्हणजे चालू किंवा अपूर्ण हा एकच शब्द आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की मनातील भावनांचे उद्रेक ज्या शब्दातून व्यक्त होतात अशा शब्दांना काय म्हणतात? म्हणजे मानवी मनातील ज्या उत्कट भावना आहे त्या आपल्या मनातून, आपल्या बोलण्यातून अपशकुनच बाहेर पडतात, तर अशा शब्दांना काय म्हणतात? तर जे केवल प्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय किंवा यापैकी नाही. तर या ठिकाणी बघा, जे केवल प्रयोगी अव्यय असतात हे मानवी मनातील उत्कट भावना किंवा उद्गार असतात, म्हणजे ऑप्शन नंबर 1 हेच याचं उत्तर आहे. जर शब्दयोगी अव्यय असतं तर हे शब्दाला जोडून आलं असतं, जर उभयान्वयी अव्यय असतं तर दोन वाक्य त्यांनी जोडले असते, एक मुख्य वाक्य दुसरं मुख्य वाक्य, किंवा एक मुख्य वाक्य आणि दुसरं उपवाक्य जोडलं असतं, तर ते उभयान्वयी अव्यय झालं असतं. म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर आहे. तर आता यामध्ये बघा, आपण या ठिकाणी काही अजून त्या संबंधी प्रश्न म्हणजे जे वेगवेगळे घटक असणार आहे परीक्षेत जर विचारले अशा प्रकारचे प्रश्न तर कोणते शब्द आहे केवळ प्रयोगी अव्ययाचे ते बघणार आहोत. मानवी मनातील जे भावनाचा उद्रेक आहे तो ज्या शब्दातून व्यक्त होतो त्यांना आपण काय म्हणतो? केवळ प्रयोगी अव्यय असे म्हणतो. लक्षात ठेवा, मानवी मनातील ज्या भावना किंवा वृत्ती व्यक्त करतात त्यांना आपण केवळ प्रयोगी अव्यय असे म्हणतो. तर ही कोणते आहे? अरे रे, शाब्बास, अबब, बाप रे असे प्रकारचे शब्द. एखादी आपण खूप उंच इमारत बघितली तर आपण काय म्हणतो? बापरे किती उंच इमारत. किंवा रस्त्याने जात असताना आपल्याला अचानक काहीतरी एखादी गोष्ट दिसली तर दिसल्याच्या नंतर जर आपण घाबरलो तर घाबरल्याच्या नंतर आपण काय म्हणणार आहे? लक्षात ठेवा, म्हणजे या ठिकाणी अबब हा जो शब्द आहे हा आश्चर्यदर्शक आहे, परंतु रस्त्याने जात असताना अचानक साप दिसला तर आपण काय म्हणणार आहे? बापरे किती मोठा साप. लक्षात ठेवा, शाब्बास प्रशंसादर्शक. मित्र पोलीस भरतीमध्ये पहिला आला महाराष्ट्रात, आपण काय म्हणणार आहे? शाब्बास मित्रा नाव कमवलंस. लक्षात ठेवा. अरे रे दुःख झाल्याच्या नंतर आपण म्हणणार अरे रे फार वाईट झाले. अशा प्रकारचे हे काय आहे? केवळ प्रयोगी अव्यय आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की तू मला वाचविलेस या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? आता प्रयोग एकतर कर्तरी असेल किंवा कर्मणी असेल किंवा भावे प्रयोग असेल, किंवा मग जर संकर प्रयोग असेल तर कर्तरी प्लस कर्मणी म्हणजे कर्तुकर्म संकर प्रयोग किंवा कर्मभाव संकर प्रयोग किंवा कर्तुभाव संकर प्रयोग असा संकर प्रयोग असतो. मग या ठिकाणी तू मला वाचविलेस अशा प्रकारचं वाक्य आहे आणि वाक्य असल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला कर्मणी, त्यानंतर कर्तरी, त्यानंतर संकर आणि भावे प्रयोग असं ऑप्शन दिलेले आहे. पण या ठिकाणी आपल्याला माहिती बघत असताना कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय असत नाही, कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय असत नाही, भावे प्रयोगामध्ये दोघांनाही प्रत्यय असतो.
कर्तरी प्रयोगामधलं क्रियापद कर्त्यानुसार बदलतं, कर्मणी प्रयोग जर असेल तर क्रियापद कर्मानुसार बदलणार आहे. परंतु या ठिकाणी आपण स्ट्रक्चर बघत असताना हा जो प्रयोग आहे तर हा प्रयोग कोणता आहे? संकर प्रयोग आहे. तर लक्षात घ्या, म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. तर याच्यासारखे म्हणजे या संकर प्रयोगामधले आपण अजून काही वाक्य बघणार आहोत. तर यामध्ये बघा, वाक्य सांगत असताना संकर प्रयोग तर तू मला वाचविलेस, तर या ठिकाणी आपल्याला कर्तृभाव संकर प्रयोग या ठिकाणी त्याचं जर संकर प्रयोगामध्ये कोणता आहे विचारलं असतं तर आपण म्हणलं असतो कर्तृभाव संकर प्रयोग आहे. कारण का? कारण की कर्तरी प्रयोगामध्ये आणि भावे प्रयोगाचं जर एकत्रित मिश्रण असेल तर त्याला कर्तृभाव असे म्हणतात. आणि शक्यतो ज्या वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो 100% कर्तरीच होणार आहे. आणि कर्माला जर प्रत्यय असेल आणि क्रियापदांच्या शेवटी स किंवा त असेल तर तो प्रयोग कर्तृभाव संकर प्रयोग असेल. म्हणजे या ठिकाणी बघा, तू तिला मारलेस, तशाच प्रकारचं उदाहरण आहे, तू त्याला वाचविलेस किंवा तू गाईला बांधलेस, अशा प्रकारचे हे संकर प्रयोगाचे इतर उदाहरण आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे बघा की खालीलपैकी कोणता शब्द व्यंजन संधीचे उदाहरण आहे? आता यामध्ये स्वर संधी असेल तर स्वर अधिक स्वर अशी रचना असते. व्यंजन संधी असेल तर व्यंजन संधीमध्ये व्यंजन अधिक व्यंजन किंवा स्वर अशी रचना असते. आणि विसर्ग संधीमध्ये विसर्ग अधिक स्वर किंवा व्यंजन अशी रचना असते. आता यामध्ये आपल्याला व्यंजन संधीचं उदाहरण बघत असताना बघा, धीटाई जर आपण विग्रह केला तर धीट अधिक आई. त्यानंतर दुसरा शब्द आहे दिग्दर्शन. त्यानंतर तिसरा शब्द आहे विद्यामृत, विद्या अधिक अमृत. आणि चंद्रोदय म्हणल्याच्या नंतर चंद्र अधिक उदय अशा प्रकारचे विग्रह आहे. परंतु आपल्याला व्यंजन संधीचं उदाहरण सांगितल्यामुळे आपण जरा दिग्दर्शन या शब्दाचा जर विग्रह केला, दिग अधिक दर्शन अशा प्रकारचं या ठिकाणी काय होणार आहे तर याचा विग्रह होणार आहे. तर मग दिग्दर्शन असा विग्रह झाल्याच्या नंतर जर शेजारी येणारे दोनही मूलध्वनी जर व्यंजन असेल तर काय असतात, त्याला म्हणलं जातं व्यंजन संधी. आणि व्यंजन संधी म्हटले असल्या कारणामुळं आपल्याला या ठिकाणी जे ऑप्शन विचारलेलं आहे की खालीलपैकी व्यंजन संधीचं उदाहरण कोणतं आहे, तर ऑप्शन नंबर 2 हे याचं योग्य उत्तर आहे. दिग्दर्शन जर आपण विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर या ठिकाणी त्याचा विग्रह होणार आहे दिग अधिक दर्शन, म्हणजे या ठिकाणी व्यंजन संधी, ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे.
त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. आता या आपल्याला इथं स्पष्टीकरणही दिलेलं आहे, लक्षात, दिग अधिक दर्शन, आणि यामध्ये बघा दोन्ही काय आहे, व्यंजन आहे. आणि व्यंजन असल्याच्या नंतर आता या ठिकाणी बघा दच्या अगोदर क आलेला आहे, परंतु क आल्यामुळे काय झालेलं आहे, कनी त्याची जागा बदलली आणि बदलल्याच्या नंतर त्याच्याच गटामधला तो काय झालेला आहे, मृदू वर्ण झालेला आहे. मग एकत्रित आले आणि त्यानंतर संधी बनलेली आहे. बघा दोन शब्दांची संधी होत असताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण क, च, ट, त, प या कोणत्याही वर्ण आल्यास त्याच्यापासून संधी होताना त्या वर्णांच्या जागी त्याच गटातील तृतीय व्यंजन येते, त्या संधीस आपण काय म्हणतो, तृतीय व्यंजन संधी असे म्हणतात. म्हणजे तिसरं अक्षर किंवा तिसऱ्या अक्षरांचं जर जोड अक्षर असेल तृतीय व्यंजन संधी, पहिलं अक्षर किंवा पहिल्या अक्षरांचं जोड अक्षर असेल तर प्रथम व्यंजन संधी, आणि अनुनासिक आणि अनुनासिकांचं जोड अक्षर असेल तर अनुनासिक व्यंजन संधी. समजा आपल्याला उदाहरण दिलं, उदाहरण आहे वाक्पती, लक्षात ठेवा. आणि शब्द दिल्याच्या नंतर इथं बघा काय आहे, स्पर्श व्यंजन गटातील पहिलं अक्षर किंवा त्याचं जोड अक्षर क अधिक प, लक्षात एकत्रित आले म्हणजे याला आपण काय म्हणणार आहे, प्रथम व्यंजन संधी. म्हणजे या ठिकाणी जर आपण विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर विग्रह काय होणार आहे, वाघ अधिक पती, लक्षात ठेवा. म्हणजे वाघ अधिक पती अशा प्रकारची विग्रह केल्याच्या नंतर पच्या अगोदर कोण आलेला आहे, ग, आणि या ठिकाणी पच्या अगोदर ग आल्या कारणामुळं ग याची जागा बदलून त्याच्याच गटातील काय झालेला आहे, कठोर झालेला आहे. म्हणजे प कठोर असल्या कारणामुळे, आणि दोन्हीही कठोर एकत्रित आले म्हणजे आपल्याला माहीत आहे स्पर्श व्यंजन गटातील पहिलं जी लाईन आहे ती कठोरची आहे, पहिली लाईन दुसरी लाईन ही कठोरची आहे आणि त्यामुळे त्याला म्हणतात प्रथम व्यंजन संधी. जर तिसरं अक्षर तिसऱ्या अक्षराचं जोड अक्षर आलं तर तृतीय व्यंजन संधी, आणि अनुनासिकाचं आलं तर अनुनासिक व्यंजन संधी. म्हणजे जर आपल्याला उदाहरण दिलं सन्मती, आणि सन्मती दिल्याच्या नंतर आपण विग्रह काय करणार आहे, सत अधिक मती, आणि म आल्या कारणामुळे म अनुनासिक आहे आणि त जागा बदलेल आणि त्याच्याच गटातील अनुनासिक होईल. म्हणजे तच्या गटामध्ये अनुनासिक कोण आहे, न, आणि न आणि म एकत्रित आले म्हणजे अनुनासिक व्यंजन संधी. अशा प्रकारे हे व्यंजन संधीची माहिती आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे बघा, शब्दाच्या रूपात कशामुळे बदल होऊ शकतो. एखादा शब्द आहे त्या शब्दामध्ये कशामुळे बदल होऊ शकतो, लिंगामुळे होऊ शकतो, त्यानंतर वचनामुळे होऊ शकतो, विभक्तीमुळे होऊ शकतो. म्हणजे तीनही ऑप्शन आहे, म्हणजे वरीलपैकी यापैकी सर्व आहेत, म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. म्हणजे लिंगामुळे एखाद्या नामामध्ये बदल होईल, वचनामुळेही होईल आणि विभक्तीमुळेही होईल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की त्यांचा हात माझ्या पाठीवरून फिरला या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? आता क्रियाविशेषण म्हणजे काय? क्रियापदाबद्दलची अधिकची माहिती सांगत असताना क्रिया केव्हा घडली, त्यानंतर क्रिया कोठे घडली, त्यानंतर क्रिया कशी घडली आणि क्रिया किती प्रमाणामध्ये घडली हा जो सांगणार आहे त्या शब्दाला म्हणतो आपण क्रियाविशेषण अव्यय. मग आपल्याला सांगितलेले आहे क्रियाविशेषण कोणते आहे, तर त्याचा हात माझ्या पाठीवरून फिरला. लक्षात ठेवा, या ठिकाणी माहिती देत असताना जे चार ऑप्शन आहे तर यामध्ये बघा हात आहे का नाही, त्याचा आहे का नाही, फिरला तर नाही, तर पाठीवरून हा शब्द वाक्यातील कशाचा आहे, क्रियाविशेषणाचा आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर आहे. आणि त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की बोलणाऱ्यांच्या तोंडचे शब्द दर्शविण्याकरिता कोणत्या अवतरण चिन्हांचा वापर केला जातो? एखादा व्यक्ती आहे त्याच्या तोंडचे शब्द आपल्याला दाखवायचे असेल तर त्यावेळेस कोणत्या अवतरण चिन्हांचा वापर केला जातो? तर यामध्ये बघा एकेरी अवतरण चिन्ह आहे का नाही. आपल्याला जर एखादा शब्द विशिष्ट दाखवायचा असेल तर आपण त्यावेळेस तो शब्द एकेरी अवतरण चिन्हामध्ये दाखवतो. एखाद्या विशिष्ट पर्टिक्युलर शब्दाबद्दल, घटकाबद्दल बोलायचं असेल तर आपण तो शब्द एकेरी अवतरण चिन्हाने दाखवतो. परंतु एखाद्या व्यक्तीचे तोंडचे, लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीच्या तोंडचे शब्द जर दर्शवायचे असेल तर ते आपण दुहेरी अवतरण चिन्हाने दाखवतो. संयोग म्हणजे एकत्रीकरण करणे, दोन चिन्ह आपल्याला दाखवायचे, शुभ लाभ, त्यावेळेस आपण संयोग वापरेल. उद्गारवाचक चिन्ह म्हणजे मानवी मनातील उद्गट भावना, अरे रे, बाप रे, अगय अशा प्रकारचे शब्द, म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. आणि त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की एखादी चांगली वस्तू अथवा पैसे देऊन दुष्ट माणसांना अनुकूल करून घेणे या आशयाची म्हण कोणती आहे? तर यामध्ये बघा आवळा देऊन कोवळा काढणे आहे का, तर नाही. त्यानंतर डोंगर पोखरून उंदीर काढणे, तर हे नाही. त्यानंतर जळत्या घरावर वांगी भाजून घेणे, तर नाही. लक्षात आहे, एखादी चांगली वस्तू अथवा पैसे देऊन दुष्ट माणसांना अनुकूल करून घेणे म्हणजे काय, तर चिकनी सुपारी पिकले पान, सोड म्हसोबा आमची आण, अशा प्रकारची म्हण आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. लक्षात आहे, अशा प्रकारचे हे भरपूर महत्त्वाचे क्वेश्चन आहे की जे की मुंबई शहर पोलीस भरतीला विचारलेले आहेत. असे आपण या संपूर्ण क्वेश्चनचे स्पष्टीकरणासहित उत्तरे बघितलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.